मुख्यमंत्रीजी, आपण बघतोय शासनाकडनं अशा पद्धतीनं पूर नियंत्रणासाठी एकीकडे उपाययोजना केल्या जात आहेत आणि दुसरीकडे निसर्ग जो आहे तो काही पुण्याला दिलासा देताना दिसत नाहीये. पुन्हा एकदा खडकवासल्यामधनं पाण्याचा विसर्ग सुरू झालाय आणि परिस्थिती आपल्याला बिकट होताना दिसतेय.
मी कालच बैठकीमध्ये VC वरून जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, विभागीय आयुक्त यांना सूचना दिल्या होत्या की जसं अलर्ट येईल त्याप्रमाणे तुम्ही सायरन वाजवणे, लोकांना भोंग्याद्वारे सूचना करणे आणि लोकांना सुरक्षित स्थळी हलवणे या सूचना काल दिल्या होत्या.
हम्म. हम्म. हम्म.
सकाळी देखील मी त्यांना पुन्हा बोललो आणि त्या सर्व जे पूर रेषेमध्ये जे लोक आहेत, पाणी भरलेलं आहे, तिथे त्या सर्व लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू आहे आणि त्या सर्व लोकांची राहण्याची सुरक्षित स्थळी व्यवस्था, त्यांच्या पिण्याच्या पाण्याची, जेवणापर्यंत सर्व व्यवस्था, मोबाईल टॉयलेट पासून सगळे व्यवस्था करण्याच्या मी सूचना दिल्या आहेत आणि त्याप्रमाणे प्रशासन आमचं फील्डवर आहे, प्रशासन काम करतंय, त्या सूचना आमचं पालन केलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
नागरिकांनी देखील सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. शेवटी आपलं प्रशासन आपली जीवित आणि वित्तहानी होऊ नये यासाठी काम करतंय.
हम्म. हम्म.
इव्हन मी NDRFच्या प्रमुखांशी बोललो, आर्मीच्या देखील लष्कराच्या प्रमुख जे तिथले आहेत मेजर जनरल वीज, अनुराग वीज यांच्याशी बोललो, त्यांनी देखील तुकड्या तिकडे पाठवलेल्या आहेत.
हम्म.
आणखी तुकड्या लष्कराच्या लागल्या तरी सुद्धा पाठवण्याची तयारी त्यांनी दाखवलेली आहे. आणि म्हणून प्रशासन पूर्णपणे पुण्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पूर रेषेमध्ये कोणापुढे पाणी शिरू शकतं, शिरलेलं आहे, त्या ठिकाणी पूर्णपणे प्रशासन अलर्ट मोडमध्ये आहे.
हम्म.
तसंच सांगली आणि साताऱ्यात देखील रेड अलर्ट आहे, तिकडे देखील NDRF आणि लष्कर यांना देखील मी सांगितलंय की तिकडे देखील आपले ज्या लष्कराच्या तुकड्या आहेत, बटालियन आहेत, त्या पाठवण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि तशा प्रकारची कार्यवाही लष्कर करत आहे.
हो. हम्म. मुख्यमंत्रीजी, तुम्ही फार तत्परतेनं सगळ्या प्रशासनाला अलर्ट केलेलं आहे, सूचना दिलेल्या आहेत. मात्र दुसरीकडे आपण आता चित्र बघतोय की लोक आपल्या घरातनं बाहेर पडायला तयार नाही आहेत. आपलं राहतं घर सोडून, ते पाण्यामध्ये सोडून लोक बाहेर पडत नाही. अशा वेळेला लोकांना काय आवाहन कराल?
ते लोकांनी देखील, नागरिकांनी सगळ्यात आधी आपला जीव महत्वाचा आहे आणि बाकी तर सगळं नुकसान झालं तर आपण त्याची भरपाई करू शकतो, पण जीव आपला सगळ्यात महत्वाचा आहे, जीव लाख मोलाचा आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाला त्यांचं जीविताची हानी होऊ नये, त्यांचा जीव सुरक्षित राहावा म्हणूनच सरकार आणि शासन आणि प्रशासन प्रयत्न करतंय, त्याला नागरिकांनी सहकार्य करावं.
हम्म. मुख्यमंत्री महोदय, या प्रयत्नांचं कौतुक आहेच, पण मला वाटतं की तुम्ही चॅनलच्या माध्यमातून या सगळ्या नागरिकांना आश्वस्त करायला हवं की जेव्हा नुकसान होतं तेव्हा नागरिक हे सरकारकडे नुकसान भरपाईसाठी प्रतीक्षेत असतात, मात्र या सगळ्या सरकारी कामकाजामध्ये ती नुकसान भरपाई वेळेत होत नाही, त्याची चिंता लोकांना असते, कारण शेवटी सगळा संसार उभा केलेला असतो.
बरोबर, बिलकुल. आणि मी सांगू इच्छितो नागरिकांना आपल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून की प्रशासनाला आपण सहकार्य करा. सुरक्षित स्थळी जे काही हलवण्याचं काम प्रशासन करतंय त्यांना सहकार्य करा आणि जे काही नुकसान होईल त्याची भरपाई जी आहे, मोबदला जो आहे तो सरकारच्या वतीने दिला जाईल, त्याची काही काळजी करू नये. कालच जेव्हा 2 लोकांचा मृत्यू झाला होता तर मी तात्काळ कुठली प्रक्रिया वगैरे नंतर करत बसा असं म्हटलं आणि त्यांना 10-10 लाख रुपयाचे चेकही मी काल त्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांना देण्यासाठी दिले.
हो.
कालच्या बैठकीमध्ये ठाकरे देखील होते आणि अशा सगळ्या याच्यामध्ये प्रशासन अलर्ट आहे, तत्पर आहे, त्यामुळे नागरिकांनी देखील पूर्णपणे सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद मुख्यमंत्री महोदय या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी आणि अर्थातच नागरिकांना केलेल्या आवाहनासाठी. तर नागरिकांनी स्वतःचा जीव महत्त्वाचा आहे ही गोष्ट लक्षात घेऊन प्रशासनाला त्या संदर्भातली मदत करावी असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आणि त्याचबरोबर जे काही नुकसान होईल त्याची भरपाई सरकार देईल असं आश्वासन सुद्धा मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेलं आहे.